Ratnagiri nagar parishad हद्दीतील मिरकरवाडा या प्रभागामध्ये मत्स्य व्यवसाय बंदर असल्यामुळे बोटीवर काम करणारे तांडेल, पागी व खलाशी वर्ग तसेच आजूबाजूला बर्फाच्या फॅक्टऱ्या, मत्स्य प्रक्रिया करणाऱ्या फॅक्टऱ्या तसेच जाळा विणणारे व रिपेअरिंग करणारे कामगार आहेत. येथील स्थानिक रहिवाशांपेक्षा वर उल्लेखनीय लोक भाड्याने राहतात, त्यामुळे येथे दाट लोकसंख्या आहे. अर्थात जेथे जेवढी लोकसंख्या तेथे तेवढ्या प्रमाणात कचराही असणार. कचरा टाकण्यासाठी मिरकरवाडा जुन्या पोलीस चौकीजवळ तसेच मच्छी बाजार येथे दोन कुंड्या आहेत. तेथे कुत्रे व गुरे जास्त प्रमाणात असतात. येथील लोक या उन्हाळ कुत्र्यांपासून व मोकाट गुरांपासून फार त्रस्त आहे. त्यामुळे अनेक अपघात घडले आहेत व घडतही आहेत. याच वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये शिरगाव येथील श्री बाबामिया शिरगावकर हे मिरकरवाड्यातील आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले असता त्यांना एका बैलाने लोंढले व त्यामुळे त्यांच्या डाव्या हाताची व छातीची हाडे फ्रॅक्चर झाली आहेत. त्याचप्रमाणे मिस्त्री हायस्कूलचे माजी प्रिन्सिपल, रत्नागिरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक व माजी उपनगर अध्यक्ष श्री सिराज खान यांनाही मिरकरवाडा पोलीस चौकीजवळील कचरा कुंडीजवळ एका बैलाने जोरदार ठोकर मारल्यामुळे ते गंभीर जखमी झाले आहे. यावेळेस आठवण येते ती कैलासवासी उमेश शेटे यांची. त्यांनी मोकाट गुरांसाठी कोंडवारा बनविला होता. आता या गुरांना कोणी वालीही नाही. गोरक्षकांनी यू पी बिहारप्रमाणे गोशाला बनवून गुरे सुरक्षित ठेवावी म्हणजे असे अपघात घडणार नाहीत असे या भागातील लोकांचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे कुत्र्यापासूनही लोक भयभीत झाली आहेत. हे उन्हाळ कुत्रे लोकांच्या अंगावर भोंकतात व शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या मुलांना चावल्याचे व पाठीमागून धावल्याचेही अनेक वेळा घडत आहे व घडले आहे. यापूर्वी अशा कुत्र्यांना नगर परिषदेकडून पकडून जंगलात सोडले जात होते, पण आता तेही बंद झाले आहे. येथे कचरा उचलण्यासाठी सकाळी एक वेळ घंटा गाडी येते आणि ती फक्त मेन वरच चालते, त्यामुळे सगळीच माणसे तिथे कचरा टाकण्यासाठी पोचू शकत नाहीत. येथील गल्ली मोहल्ले सरळ सरळ असल्यामुळे पूर्वीप्रमाणे छोट्या गा घंटा गाड्या गल्ली मोहल्ल्यातून फिरवाव्यात. तसेच उन्हाळ कुत्र्यांचा व मोकाट गुरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी ही येथील नागरिकांची मागणी आहे. हे मिरकरवाडा मच्छी मार्केट येथील कचरा भरायला आलेले आहेत. भाऊ, तुमचं नाव काय?
Kishor Mohite. अच्छा, तुम्ही याच्याबद्दल काय म्हणता? आनंद पवार. अच्छा, इथे तुम्ही कचरा भरायला आले, त्या तुमचं काय म्हणणं आहे? इथे आजूबाजूला कुत्रे असतात, गुरं असतात आणि ते त्यांच्यामुळे इथे आहे ना लोकांना फार त्रास होत आहे, अंगावर भोगतात आणि गुरं जे आहे ना कोणाला तरी ठोकर मारतात, कोण फ्रॅक्चर होतो आहे, असे दोन तीन घटना घडलेल्या आहेत इकडे. ह्याच्याबद्दल काय विचार आहे तुमचा, काय म्हणताय?
हो, ह्याच्यावरचा आमचा विचार आहे, ह्या गा परिसरामध्ये मिरकरवाड्यामध्ये घंटागाड्या चालू केलेली आहे, त्या घंटागाडीत त्यांनी लोकांनी कचरा द्यावा, ही आमची मागणी.
घं घंटागाडी जी आहे ना ही मेन रोडवरून येते.
दुसरा हां, बरोबर.
आत आमचे सात मोहल्ले आहेत आणि त्या मोहल्ल्यामध्ये जर तुमची हातगाडी आली ना आणि त्याच्यातमध्ये कचरा टाकला गेला तर तुम्हाला हा एवढा त्रास होणार नाही.
हं.
म्हणजे घंटागाडीतच डायरेक्ट लोक कचरा टाकतील
त्याच्या त्यामुळे तुम्ही नगरपालिका सांगा बा, आमच्या गल्ली गल्ली बोलात ना गाड्या यावी, छोटी गाडी असली तर यावी.
तर ते बरं होईल. पहिला असे होते, गल्लीतल्या गाड्या येत होत्या आणि त्यामुळे कचरा दारात पण जमत नव्हता, घराघरात पण जमत नाही होता.
आता काय होतं, लहान लहान मुलांकडे कचरा देतात, लहान लहान मुलं कुंडीत न टाकता बाहेर टाकतात, मोठी पण माणसं आहेत ते पण तिथंच टाकतात बाहेर, पण कुंडी कुंडी बांधली तर कुंडीत पण टाकीत नाही कचरा, काय नाही. मग त्याच्यानंतर गुरं कुत्रे असल्यावर नंतर मग लोक पुढे येत नाही, मग ते कुत्रे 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 चावतं पण काय काय लहान लहान मुलांना, किंवा बैल गुर बा गाय असले तर त्या मुलांना पण मारणार, किंवा मोठ्या माणसांना पण, म्हातारे माणसं असले तरी पण त्यांना पण मारणार ते गुरं. हां,
हे तुमचं म्हणणं बरोबर आहे.
कचरा तर तुम्ही व्यवस्थित टाकलात ना.
हे जे आहे ना कचरा बाहेर टाकला जातो, पण त्याचंही कारण आहे की जर कुत्रे डोणीजवळ कुंडीजवळ असतील तर ते अर्थातच आणि गुरं असतील तर लोक पुढे येणार नाही, बाहेरच टाकून जाणार. तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे नगर परिषदेने ना घरोघरी म्हणजे गल्ली गल्लीतून कचऱ्यासाठी गाडी फिरवावी. स्टार न्यूज कोकणला आपण मुलाखत दिल्याबद्दल तुमचा मी आभार मानतो.
नमस्कार, मी Siraj Ahmed Khan, retired principal, Mistry high school, Ratnagiri. यापूर्वी मी एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव सालापर्यंत पाच वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. लोकांनी मला संधी दिली होती जनसेवा करण्याची. एक वर्ष मी उपनगराध्यक्ष म्हणूनही काम केलेलं आहे.
या ठिकाणी मला एक घटना आपल्याशी शेअर करायची आहे. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आम आम्ही आपल्या घराचं नूतनीकरण करीत आहोत या ठिकाणी आणि सध्या उद्यमनगर येथे भाड्याने राहत आहोत. तर एकवीस जुलै रोजी आम्ही केर कचरा वगैरे जमा करत असताना, सर्व सेटिंग करत असताना जमा झालेला कचरा रात्री नऊ साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास मी बाईकने घेऊन मिरकरवाडा येथील पोलीस चौकीच्या जवळ असलेली कचरा कुंडी या ठिकाणी ते टाकण्यासाठी जात होतो. माझे कुटुंबही माझ्याबरोबर गाडीने येत होते, फोर व्हीलरने येत होते. मी अगोदर निघालो. मधील रस्त्या मत्स्य व्यवसाय जी जी मत्स्य व्यवसाय जी कॉलनी आहे तिथून आत शिरत असताना मी पाहिलं दोन बैलांची झुंज लागलेली आहे. मी पुढे निघालो. बाईकने जवळजवळ तीस चाळीस फुटावर आपली बाईक पार्क केली आणि कचऱ्याची पिशवी घेऊन कचरा कुंडीमध्ये टाकत असताना अचानक मला असं वाटलं की मी हवेत तरंगत आहे आणि गोल गोल फिरल्यानंतर लगेच मी जमिनीवर पटकला गेलो. मी मागे वळून पाहिलं तर त्या दोनपैकी एक बैल मागे धावत पुढे मागे धावत जात होता. माझ्या डाव्या पायाची दोन्ही हाडं ही मोडलेली होती आणि तशीच मी हाताने धरून, पावसाळ्याचे दिवस असताना पाऊसही होता, रेनकोटही होता आणि कसे बसे मी मोबाईल काढला आणि मुलाला फोन केला की बाबा तू कुठे आहेस, पोलीस चौकीकडे लवकर ये. त्याने म्हटलं की मी पोलीस चौकीकडेच आलेलो आहे. म्हटलं मग कचरा कुंडीकडे धावत ये, मी इथे पडलेलो आहे. तो धावला. माझ्या फॅमिलीतले कुटुंबातील जी माणसं होती त्यावेळेला हजर, तीही धावली. त्याचबरोबर त्या ठिकाणी सुहेल साखरकर हे नगरसेवक विहिरीजवळ जी शेड बांधलेली आहे त्या ठिकाणी होते. त्यांच्याबरोबर काही नवयुवकही होते, तेही माझ्या मुलाला बघून तेही त्याच्या पाठोपाठ धावत आले. बघितलं तर मी पडलेला आहे. मी म्हटलं की बाया माझ्या डाव्या पायाला अजिबात हात लावू नका, अशी अशी परिस्थिती झालेली आहे. त्यांनी स्वतः ती गाडी काढली, फोर व्हीलर आपली काढली, त्यामध्ये मला बसवलं आणि डॉक्टर पोद्दार यांच्याकडे नेलं. तिथे समजलं डॉक्टर नाही आहेत. परत मी डॉक्टर कदम यांच्याकडे आलो. तिथे माझ्यावर प्रथम उपचार झाले. त्यानंतर कुटुंबाने ठरवलं की आपण कोल्हापूरला यांना नेऊया. त्या ठ त्या ठिकाणी मी मग नंतर कोल्हापूरला निघालो. जवळजवळ तेरा दिवस मी त्या ठिकाणी राहिलो.
सर्जरी झालेली आहे. दोन्ही हाडा मोड मोडलेली असल्याने रॉड टाकण्यात आलेला आहे आणि आता मला दोन महिन्याचा रेस्ट डॉक्टरने बेड रेस्ट दिलेला आहे. मी धन्यवाद देतो त्या नवयुवकांना ज्यांनी धावपळ करून मला हॉस्पिटलपर्यंत, रत्नागिरीच्या हॉस्पिटलपर्यंत नेलं. त्या ठिकाणी जवळजवळ बारा एक वाजेपर्यंत ते माझ्याबरोबर राहिले. सुहेल साखरकर, ताबिश आणि त्यांची जी मित्रमंडळी होती त्यांना मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो की अशा बिकट परिस्थितीमध्ये त्यांनी माझं स-, स-, सहाय्य केलं, सहकार्य दिलं आणि आता मी परत घरी आलेलो आहे. या ठिकाणी मला एवढंच म्हणायचं आहे की नगरसेवक सुहेल साखरकरने सुद्धा वारंवार आवाज उठवलेला आहे की मोकाट गुरांच्यामुळे कैक असे ॲक्सिडेंट होत आहेत. मीही त्याचा एक बळी पडलेलो आहे. त्यामुळे माझे लाखो रुपये खर्च झालेले आहेत आणि मी समजतो की नागरिकाबरोबर नगरपालिकेने याकडे यापूर्वीच लक्ष दिलं पाहिजे होतं, पण नगरपालिकेने अजिबात या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही आहे. मोकाट गुरं रत्नागिरी शहरामध्ये ठिकठिकाणी बसलेली दिसतात रस्त्यावर रात्री अपरात्री आणि त्यामुळे या ठिकाणी हे असे ॲक्सिडेंट होत असतात. माझं हे ॲक्सिडेंट झालेलं आहे, या पुढे कोणाचं होऊ नये, नगरपालिकेने वेळीच या ठिकाणी उपाय केला पाहिजे असंच मला नगरपालिकेशी एक विनंती आहे. धन्यवाद.